नमस्कार. कला आता नैनावर लक्ष ठेवून असते. नैना नक्की काय करते, कोठे जाते, कशासाठी जाते, अशा सगळ्या गोष्टीवर कलाचं लक्ष असतं. कलाच्या लक्षात आलेलं असतं की नैना सारखी सारखी सौरभला जाऊन भेटते, त्यामुळे कला नैनावर लक्ष ठेवून असते आणि नैनाबरोबर सौरभला भेटून बाहेर येते. त्यानंतर कला आतमध्ये जाते आणि सौरभला म्हणते, अरे सौरभ, तुला माझी नैनाताई सारखी सारखी भेटायला येते, ते असं का? त्यावर सौरभ म्हणतो, काही नाही. त्यावर कला म्हणते, खोटं बोलू नको सौरभ, तुला माझी नैनाताई सारखी सारखी भेटायला येते, मी पाहिलं आहे, आत्तासुद्धा ती तुला भेटून बाहेर गेली आहे. त्यावर सौरभ म्हणतो, बाळ आणि आई. सौरभ असं बोलताच कला घाबरते आणि म्हणते, काय बाळ आणि आई? काय झालं बाळ आणि आईला? माझ्या नैनाताईला काही त्रास तर नाही ना? माझं बाळ, नैनाताईचं बाळ आणि नैनाताई सुखरूप आहेत ना? व्यवस्थित चालू फिरू शकतात ना? त्यावर सौरभ हा म्हणतो. त्यानंतर कलाला टेन्शन आलेलं निघून गेलेलं असतं. त्यानंतर कला बाहेर येते. बाहेर येताच तिला अद्वैतचा धक्का लागतो आणि ती जोरात किंचाळून ओरडते, कारण अद्वैतने त्यावेळेला हुडी घातलेली असते आणि अद्वैत जशी कला किंचाळून ओरडते तेवढ्यातच अद्वैत डोक्यावरील हुडी बाजूला करतो आणि समोर अद्वैत बघून कला जोरात ओरडून विचारते, तू चांदेकर इथे काय करतोस? त्यावर अद्वैत तिला विचारतो, पहिलं मला सांग तू इथे काय करतेस? त्यानंतर चांदेकर कलाला बोलू लागतो, अगं मी माझ्या मित्राला भेटायला इथे आलो होतो. त्यानंतर तो विचारतो, तू कशासाठी इथे आली होतीस? त्यावेळी कला जरा गडबडते. त्यानंतर दोघंही घरी येतात. तर इकडे सौरभ नैनाला फोन करतो आणि म्हणतो, अगं तुला माहिती आहे का, तुझी बहीण कला आली होती आणि ती मला विचारत होती माझी नैनाताई तुला सारखी सारखी भेटायला काय येते. त्यावेळी मी तिला थोडं फसवलं आणि इकडची तिकडची उत्तरं देऊन परत पाठवलं. त्यावेळी नैना विचार करते, याचा अर्थ कलाला माझ्यावर संशय आला आहे, आता आपण एकमेकांना भेटलं नाही पाहिजे. नैना असं फोनवर बोलत असताना राहुल पाठीमागून सगळं ऐकत असतो. राहुल नैनाला म्हणतो, अगं तू कोणाशी बोलतेस? पाठीमागे राहुलला बघून नैना आता हादरलेले असते. नैनाला आता कळत नसतं की राहुलला काय उत्तर देऊ. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.